शासन नियमाप्रमाणे एकूण भौगोलिक क्षेत्राच्या तेहतीस टक्के वनक्षेत्र असणं आवश्यक आहे, परंतु वन विभागानं केलेल्या सर्वेक्षणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. Chandrapur जिल्ह्यातील घनदाट वनक्षेत्र दोन टक्क्यांनी कमी झाल्याचं वास्तव समोर आलंय. पाहूयात नेमकं प्रकरण काय.
चंद्रपुरातलं वनक्षेत्र घटलं, सर्वेक्षणातून धक्कादायक वास्तव समोर. वनक्षेत्र घटल्यानं चिंता वाढली. वनसर्वेक्षण विभागानं दोन हजार तेवीस ची भारतातील वनक्षेत्रांचं प्रमाण आणि स्थिती दर्शवणारी आकडेवारी जाहीर केली आहे. यामध्ये भारतात एकूण भूभागाच्या पंचवीस पूर्णांक सतरा टक्के क्षेत्रात जंगल आहे, तर Maharashtra त हे प्रमाण सोळा पूर्णांक चौऱ्याण्णव टक्क्यांवर आहे. Chandrapur जिल्ह्यातील घनदाट वनक्षेत्र दोन टक्क्यांनी कमी झाल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. दोन हजार एकवीस मध्ये Chandrapur जिल्ह्यात पस्तीस पूर्णांक चाळीस टक्के जंगल होतं. दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार हे प्रमाण पस्तीस पूर्णांक एकवीस टक्क्यांवर आलंय. दोन हजार एकवीस मध्ये घनदाट जंगल तेराशे वीस पूर्णांक एकोणनव्वद वर्ग किलोमीटर होतं. दोन हजार तेवीस मध्ये ते कमी होऊन एक हजार तीनशे अठरा पूर्णांक सत्याऐंशी वर्ग किलोमीटर झालंय. दोन हजार एकवीस मध्ये मध्यम घनदाट जंगल पंधराशे पंचावन्न पूर्णांक एकोणचाळीस वर्ग किमी होतं. दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार पंधराशे एकवीस पूर्णांक साठ वर्ग किलोमीटर झालंय. दोन हजार एकवीस मध्ये उघडे वनक्षेत्र अकराशे त्र्याहत्तर पूर्णांक नव्याण्णव वर्ग किलोमीटर होतं. दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार यामध्ये वाढ होऊन अकराशे एकोणनव्वद पूर्णांक अठरा वर्ग किलोमीटर वनक्षेत्र झालंय. दोन हजार एकवीस मध्ये झुडपी जंगलांचं क्षेत्र त्रेचाळीस पूर्णांक सदुसष्ट टक्के होतं. हे प्रमाण वाढून दोन हजार तेवीस मध्ये चौवेचाळीस पूर्णांक सहा टक्क्यांवर आलंय. भारत देशात वनक्षेत्रात वाढ झाली असताना Chandrapur जिल्ह्यातील वनक्षेत्रात घट झाली आहे. त्यामुळे वनक्षेत्रामध्ये घट झाल्याने ही धोक्याची घंटा असल्याची भीती पर्यावरण अभ्यासकांनी व्यक्त केली आहे.
आपण आकडेवारी जर पाहिली जिल्ह्याची तर आपल्या लक्षात येईल की जंगलाचं प्रमाण इथे आता हळूहळू कमी व्हायला लागलेलं आहे. आधीच वाघ मानव संघर्ष इथे आहे, शेतकरी आणि वन्यजीव संघर्ष आहे, अनेक माणसांचा इथे मृत्यू होत आहे, इथले कॉरिडॉर्स तुटलेले आहे. अशा अवस्थेमध्ये हे जंगलाचं प्रमाण कमी होणे हे एक धोक्याची घंटा आहे असं म्हणायला हरकत नाही.
Chandrapur जिल्ह्यात वाघ आणि मानव असा संघर्ष वाढलेला असताना भ्रमंतीचे मार्ग सुद्धा तुटलेत. त्यामुळे वनक्षेत्रात झालेली घट ही चिंतेची बाब आहे. याकडे सर्वांनी लक्ष देऊन वनक्षेत्र वाढवण्यासाठी कार्य करण्याची गरज आहे. आशिष अंबाडे, zee 24 तास, Chandrapur.